नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या liquid ferikind-vet या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या आजारांमध्ये करू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक वेळा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आपल्याला झालेली बघायला मिळते. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होते त्या ठिकाणी सर्वात पहिले आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली असते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले पशु वारंवार आजारी पडतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी भूक आहे ती कमी होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे वजन आहे, त्यांचा जो विकास आहे, त्यांची जी वाढ आहे ती सुद्धा यामुळे कमी झालेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, रक्ताच्या कमतरतेमुळे आपल्या पशूंना दगावण्याचे सुद्धा यामध्ये चान्सेस असतात. पशुपालक मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या पशूंना त्यांना जी न्यूट्रिशनची गरज आहे, यामध्ये विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा त्यांना ज्या औषधांची गरज आहे ती त्या ठिकाणी देणे आपण खूप गरजेचे आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होण्याची मागचे जे कारण आहे त्यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरामध्ये आयर्न असेल किंवा folic acid असेल किंवा vitamin b12 असेल यांची कमतरता झाल्यावर सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता होऊ शकते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर जे प्रोटोझोल इन्फेक्शन असतात ते जर आपल्या पशूंमध्ये झाले तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये रक्ताची कमतरता होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर एक्सटर्नल पॅरासाइट्स असले, यामध्ये समजा गोचिड असतील, पिसवा असतील, उवा असतील किंवा माशा असतील, या पॅरासाइट्समुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे रक्त आहे त्याची पातळी सुद्धा कमी होते. या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जर सर्जरी झाली किंवा आपल्या पशूंमध्ये कुठला ॲक्सिडेंट झाला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये रक्ताची कमतरता ही येते. या सर्वांसाठी पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं एक औषध घेऊन आलेलो आहे की आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी रक्ताची वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होईल. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी वाढण्यासाठी फायदा होईल. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे वजन, त्यांची जी वाढ आहे ती देखील चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी या औषधाचा आपल्याला फायदा होईल.
पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या liquid ferikind- vet या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, liquid ferikind- vet या औषधामध्ये फेरस फ्युमारेट दिलेले आहे, कॉपर सल्फेट दिलेले आहे, कोबाल्ट सल्फेट दिलेले आहे. त्यासोबतच या औषधामध्ये calcium lactate दिलेले आहे, नायासिन दिलेले आहे, biotin दिलेले आहे. या औषधामध्ये folic acid दिलेले आहे, या औषधामध्ये pyridoxine दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये biotin दिलेले आहे, सोबत ascorbic acid दिलेले आहे आणि या औषधामध्ये काही आयुर्वेदिक घटक सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की liquid ferikind- vet या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरावरती जे बाहेरचे परजीवी आहेत, गोचिड असतील, पिसवा असतील, उवा असतील, यांचा आपल्या पशूंमध्ये जर संसर्ग झाला असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंची त्यांच्या शरीरामधील जी रक्ताची पातळी आहे ती कमी झालेली असते. त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या ferikind- vet या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांची रक्त वाढवण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंमध्ये इम्युनिटी वाढवण्यासाठी, तसेच आपल्या पशूंना त्यांची भूक वाढवण्यासाठी या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid ferikind- vet या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी प्रोटोझोल इन्फेक्शन्स होतात, यामध्ये पशुपालक मित्रांनो थायलेरियासिस असेल, ज्याला आपण गोचिड ताप म्हणतो, किंवा बबेसियासिस असेल, किंवा पशुपालक मित्रांनो ट्रायपॅनोसोमॅसिस असेल, यांसारखे आजार आपल्या पशूंमध्ये झाल्यावरती सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी रक्ताची पातळी आहे ती त्या ठिकाणी कमी झालेली असते. त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना त्यांची रक्ताची वाढ होण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंचा त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, सोबतच या आजारामधून लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण liquid ferikind- vet या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना याचा फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु असतात त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्या पशूंना रक्ताची पातळी मेंटेन ठेवणे हे खूप खूप गरजेचे असते. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता झाली तर आपल्या पशूंमध्ये वीकनेस येऊ शकतो, त्यामुळे आपले पशु आजारी पडू शकतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये शेवटच्या 3 महिन्यामध्ये आपण या liquid ferikind- vet या औषधाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या गाभण पशूंच्या शरीरामध्ये रक्ताची पातळी वाढवण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी वाढवण्यासाठी फायदा होतो, सोबतच आपल्या पशूंची भूक वाढवण्यासाठी मदत होते. तसेच आपले पशु निरोगी ठेवण्यासाठी देखील या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, liquid ferikind- vet या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा ऍक्सिडेंट झाला असेल किंवा इंजुरी झाली असेल किंवा आपल्या पशूंची जर एखादी सर्जरी झाली असेल त्या ठिकाणी जर आपल्या पशूंचा जर ब्लड लॉस झाला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण Liquid Ferikind-Vet या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ होण्यासाठी मदत करू शकतो. सोबतच आपल्या पशूंना त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या Liquid Ferikind-Vetचा वापर करून आपल्या पशूंना आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु असतात यामध्ये आपल्या छोट्या कालवडी असतील किंवा रेडे असतील त्यांच्यामध्ये सुद्धा लोहाच्या कमतरतेमुळे पिगलेट ॲनेमिया म्हणून हा एक आजार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण या औषधाचा वापर करून आपले जे लहान पशूंमध्ये लोहाची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी सुद्धा या Liquid Ferikind-Vet या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, Liquid Ferikind-Vet या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये जर कुठल्याही प्रकारचा परजीवींमुळे त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता झाली असेल किंवा त्यांच्यामध्ये कुठले प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे ती टिकून ठेवण्यासाठी मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामधील रक्ताची पातळी वाढते, पशूंची जी इम्युनिटी आहे ती वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्येही या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील वाढण्यासाठी या Liquid Ferikind-Vetचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, Liquid Ferikind-Vet या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये 40 ते 50 ml दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या लहान पशूंमध्ये या औषधाचा वापर करणार असाल, म्हणजे आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण 10 ते 15 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या ज्या एकदम लहान कालवडी आहेत 1 ते 2 महिन्याच्या आसपासच्या त्यांच्यामध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण 1 ते 2 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.